रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरातील संदीप गॅस एजन्सीचा गलथान कारभार, ऐन सणासुदीत गॅस टाकी न मिळाल्याने रास्ता रोको. कोल्हापुरातील संदीप गॅस एजन्सीच्या गलथान कारभाराच्या विरोधात संतप्त नागरिकांनी सकाळी गॅस टाक्या रस्त्यावर ठेवून रास्ता रोको केला. राजेश क्षीरसागर आंदोलनस्थळी आले. संबंधित एजन्सीला शिवसेना स्टाईलचा डोस देताच गॅस पुरवठा सुरळीत झाला. याबाबत नागरिकांनी समाधान व्यक्त केलं.
कोल्हापुरातील संभाजीनगर संदीप गॅस एजन्सीमार्फत या परिसरातील नागरिकांना गॅस पुरवठा केला जातो. गेल्या अनेक दिवसापासून या एजन्सीकडून गॅस पुरवठा करताना अनियमितता दिसून येऊ लागली. सणासुदीच्या दिवसातही या एजन्सीकडून ग्राहकांना गॅस सिलेंडर दिले जात नाहीत. सदर गॅस एजन्सी मालक हा एक राष्ट्रीय पक्षाच्या आमदाराचा हितचिंतक असल्याने कोणी काही बोलत नाही. गॅस सिलेंडर असताना सुद्धा संबंधित गॅस एजन्सी सिलेंडरचा पुरवठा करत नसल्यानं संतप्त नागरिकांनी गॅस टाक्या रस्त्यावर ठेवून रास्ता रोको केला. या रास्ता रोकोमुळे मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. याच मार्गावरून कागल दौऱ्यासाठी निघालेले शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी आपला ताफा थांबवून संबंधित घटनेची माहिती घेतली. यावेळी नागरिकांनी आपल्या गॅस वितरकाविषयी संतप्त भावना आमदार क्षीरसागर यांच्यासमोर मांडल्या. गॅस एजन्सीच्या मालकामार्फत गॅस वितरण कंपनीला पैसे भरले नसल्यामुळे कंपनीकडून गॅस पुरवठा झालेला नाही. त्यामुळे ऐन सणासुदीच्या काळात गॅस वितरण होत नाही. यात एजन्सी दोषी असल्याचं मत नागरिकांनी मांडलं. याबाबत जिल्हा अधिकारी अमोल येडके, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण तसेच HP gas एजन्सीचे सेल्स मॅनेजर यांनाही आमदार क्षीरसागर यांनी चांगलेच फैलावर घेतले. तर संबंधित एजन्सी मालकाला शिवसेना स्टाईलने डोस देताच गॅस पुरवठा सुरळीत झाला. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.